मनसे अध्यक्ष राज ठाकरे मीरा भाईंदरकडे रवाना झालेले आहेत. राज ठाकरे यांची थोड्याच वेळात मीरा भाईंदरमध्ये विजयी सभा होणार आहे. मराठी अमराठी वादाच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंचा मीरा भाईंदर दौरा आहे. पोलिसांची दडपशाही जुगारून मोर्चा काढलेल्या मनसैनिकांशी राज ठाकरे यावेळी संवाद साधणार आहेत. मीरा भाईंदरमधल्या सभेत राज ठाकरे काय बोलणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काही वेळापूर्वीच राज ठाकरे त्यांच्या निवासस्थानाहून मीरा भाईंदरकडे जाण्यासाठी रवाना झालेले आहेत. तिथे ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत, त्यांची जाहीर सभा होणार आहे आणि तिथल्या भाषणामध्ये ते काय बोलतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काल विधानभवनात घडलेल्या प्रकाराबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्या घटनेबाबत काही बोलतात का, युती संदर्भात काही बोलतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. राज ठाकरे मीरा भाईंदरकडे रवाना झालेले आहेत. पश्चिम द्रुतगती महामार्गाने ते प्रवास करतील आणि मार्गामध्ये ठिकठिकाणी त्यांचे सत्कार समारंभ सुद्धा होणार आहेत. मीरा भाईंदरमध्ये त्यांची जाहीर सभा सुद्धा होती. परप्रांतीय व्यापाऱ्याला मारहाण झालेली होती आणि तिथपासून या संपूर्ण घटनाक्रमाची सुरुवात झाली. ही मारहाण झाल्यानंतर परप्रांतीय व्यापाऱ्यांनी आंदोलन केलं. त्यांचा मोठा मोर्चा मीरा भाईंदरमध्ये निघालेला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून मराठी एकीकरण समितीचं आंदोलन निघालं, ज्याला मनसेनं, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं पाठिंबा दिलेला होता. परवानगी नव्हती या मोर्चाला, मात्र तरी सुद्धा मनसेनं हा मोर्चा यशस्वी करून दाखवला होता आणि त्यानंतर आता राज ठाकरे स्वतः मीरा भाईंदरमध्ये पोहोचतायत. श्रेयस सावंत आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. श्रेयस, राज ठाकरे निघालेले आहेत, साधारण कधीपर्यंत ते मीरा भाईंदरमध्ये पोहोचतील? संपूर्ण जो मार्ग आहे त्या ठिकठिकाणी त्यांचा सत्कार स्वागत आहे असंही कळतंय.
खऱ्या अर्थानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे कुठल्याही क्षणी म्हणजे एका तासाभरात खऱ्या अर्थानं मीरा रोडला येणार आहे. सगळ्यात अगोदर त्यांचं स्वागत तर होईल, पण मीरा रोडचं चित्र काय ते आपण दाखवूया. आता माझ्या मागे तुम्ही बघू शकाल तर जो मंच आहे नम्रता मॅम, तो मंच आता सज्ज झालेला आहे. मागच्या अनेक दिवसापासून सांगण्यात आलं की मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे बोलणार नाहीत, मात्र जिथं असा मेळावा आहे तिथं तो मेळाव्याच्या ठिकाणी असा स्टेज झालाय. त्यामुळे आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे सगळ्यांशी बोलणार आहेत, संवाद साधणार आहेत. ते हा स्टेज आहे. आपण बघू शकतो छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती सुद्धा ठेवण्यात आली आहे, कारण कुठे ना कुठे ते अभिवादन करूनच खरं तर सुरुवात होईल. जर आपण दुसऱ्या बाजूला बघितलं तर ती ही शाखा आहे ज्या शाखेचं उद्घाटन करण्यासाठी खऱ्या अर्थानं ते इकडे आलेले आहेत आणि उद्घाटन केल्यानंतर खऱ्या अर्थानं ते इथं येऊन खरं ते उद्घाटन करतील आणि त्याच्यानंतरच खऱ्या अर्थानं बाकी कार्यक्रमाला सुरुवात होईल. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे काय बोलणार याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र लक्ष लागलंय. मीरा रोडमध्ये बहुधा जी गोष्ट तुम्ही जशी सांगितली की कुठे ना कुठे जो व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यानंतर मोर्चा झाला, त्या मोर्चाला पोलिसांचा विरोध होऊन सुद्धा तो मोर्चा यशस्वी केला गेला. त्या मोर्चा यशस्वी करत असताना कुठेही सांगितलं गेलं की या मोर्चाचं नेतृत्व मनसेने केलं नाही तर मराठी माणसाने केलं आणि त्या कौतुक करण्यासाठी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे इकडे येत आहेत. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे म्हणजे उद्धव ठाकरेंनी आत्ताच खऱ्या अर्थानं पत्रकार परिषद घेतली, त्यात सुद्धा ते असंच म्हणाले की युतीबद्दल कोणतीही चर्चा अजूनपर्यंत नाही, कारण जेव्हा पण आम्ही एकत्र येण्यासाठी आलो तर कायमसाठी आलो, जेव्हा काही निवडणूक होईल तेव्हा ती चर्चा होईल. त्यामुळे मनसे अध्यक्ष त्याच्याबद्दल बोलतील का याकडे दुसरं लक्ष आहे. तर तिसरं सगळ्यात महत्त्वाचं लक्ष, हिंदी सक्ती आम्ही करणारच असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले, त्याच्यावर काय भाष्य राज ठाकरे करतील ह्याच्याकडे लक्ष लागलंय. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी काल घटना खऱ्या अर्थात विधानसभेच्या खरं आवारात घडली त्या घटनेला तीव्र तीव्र नाराजी ही खऱ्या अर्थ मनसे अध्यक्षांनी एक्सपोजमध्ये केली, त्याचीच खरं तर त्याबद्दल पण ते बोलतील का? ह्या सगळ्या गोष्टी जर एक केल्या गेल्या तर मनसे अध्यक्ष आज मीरा रोडला येऊन काय काय बोलणार आहेत त्याकडे संपूर्ण महाराष्ट्र लक्ष लागलं. नम्रता,
अगदी श्रेयस, यामध्ये आणखीन एक आहे की जसं तू सांगितलंस मराठी अमराठीवाद, हिंदी सक्ती ह्या सगळ्याबद्दल ते बोलतीलच, मात्र गेल्या काही दिवसामध्ये त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया, नाराजी समोर आले. ते म्हणजे युती संदर्भात त्यांनी संताप व्यक्त केला होता, नको ती वाक्य माझ्या तोंडी घालू नका असं म्हणत, किंवा काल जो विधान भवनामध्ये प्रकार झालेला आहे त्याबद्दल त्यांची आज प्रतिक्रिया आली. तर अशा मुद्द्यांवर सुद्धा ते बोलू शकतात का, की फक्त त्यांची आजची ही सभा, आजचं भाषण मराठी अमराठी पुरतंच मर्यादित राहील?
अमराठी मराठी यावर ते फक्त निगडीत राहील का, तर गोष्ट वेगळी आहे. त्याचं कारण असं, ह्या भाषणामध्ये काय काय गोष्टी येतील तर या सगळ्या गोष्टी येण्याची शक्यता आहे. म्हणजे जसं मी म्हटलं की या ह्याच्यात हिंदी सक्तीपासून ते मराठी अमराठी वाद, त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने जी गोष्ट मीरा रोडला घडली, मीरा रोडच्या नंतरच्या गोष्टी तरी बघितल्या गेल्या तरीही हिंदी सक्ती होताना दिसतंय. त्यासोबतच आपण बघितलं गेलं तर काल विधानसभेला जी घटना घडली त्याच्यावर पण तीव्र नाराजी व्यक्त केली. आणि त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे जेव्हा इगतपुरीला त्यांचा खऱ्या अर्थानं जो शिबिर होतं त्यात सुद्धा मी असं कोणतंही शब्द वक्तव्य अनौपचारिक गप्पांमध्ये पण केलं नाही असं कुठे ना कुठे त्यांनी म्हटलं. आणि त्या गोष्टीमध्ये आत्ता खऱ्या अर्थानं मनसे अध्यक्ष आज काय बोलतील त्याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. मात्र युतीबद्दल ते आत्ता बोलतील की नाही ह्याच्या शंकाच आहे, कारण एकंदर पाहिलं गेलं तर आज उद्धव ठाकरेही म्हणाले की कुठे ना कुठे निवडणुकी जेव्हा येईल तेव्हा ती गोष्ट बघितली जाईल, त्याची चर्चा होईल.
हो हो
त्यामुळे राज ठाकरे याच्याबद्दल बोलतील ह्याच्याबद्दल अजूनपर्यंत प्रश्नचिन्हच आहे. मात्र आम्ही दोघं त्या मराठीच्या मुद्द्यासाठी आलेलो, तो मराठीचा विजय मेळावा होता, तो आमच्या दोघांच्या एकत्र फक्त मराठीच्या मुद्द्यावर आलेलो असं मनसे अध्यक्षांनी अनेकदा बोलताना पाहिलं.
हो हो हम्म
तेच कदाचित पुढचं चित्र आज ते बोलतील असं नम्रता आपण सांगू शकतो. मात्र मीरा रोड सज्ज आहे, मीरा रोडच्या अनेक ठिकाणी त्यांचं स्वागत होणार आहे. जर आपण बघितलं बोरोली हायवेला त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे, दहिसर चकनाक्याला त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी अशा गोष्टी घडल्या, जे म्हणजे हरिओमचा जो चौक आहे मीरा रोडचा, जो या रस्त्याच्या त्या पलीकडे आहे, त्या चौकाच्या तिथं त्यांचं जंगी स्वागत होणार आहे.
हो हो खरंय.
मग ते ढोल ताशे पथक असेल, पारंपरिक खरं तर मुंबई बँड असेल आणि सगळ्या गोष्टी तिकडे पाहायला मिळतील.
हो
त्यासोबत इथून ते इकडे येतील, शाखेचं उद्घाटन करतील आणि त्याच्यानंतर बहुधा ते याच खऱ्या अर्थानं मंचावर.
नाही, अगदी श्रेयस, जसं तू सांगितलंस की शाखेचं उद्घाटन हे तर निमित्त आहे, खरं तर हा विजयोत्सवच म्हणायला हवा जो त्यांचा मोर्चा यशस्वी झाला होता त्याबद्दल. श्रेयस, अपडेट घेत राहू, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.